आता नाशिकमधून आहे. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील प्रसिद्ध भिवतास धबधब्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नितीन पवार यांचे समर्थक आणि पर्यटकांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. आठ जुलैची ही घटना असल्याचं कळतंय. या संदर्भात दोन्ही गटाकडून दावे प्रतिदावेही केले जात आहेत. दरम्यान दोन्ही गटांवर प्रशासन किंवा मग पोलिसांकडून कोणतीही अधिकृत कारवाई करण्यात आली नाहीये. मात्र मारहाणीच्या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा रंगती आहे. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील प्रसिद्ध भिवतास धबधब्यावरचा हा सगळा प्रकार आहे. या संदर्भात निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. निलेश, ही घटना कधीची आहे आणि कारवाई झाली आहे का?
नक्कीच वर्षा, आपण जर पाहिलं तर ही घटना जी ती आठ जुलै रोजीची आहे आणि या ठिकाणी जे आपण जर पाहिलं तर सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे सुरगाणा परिसरातील जे धबधबे आहेत ते आता वाहू लागल्यामुळे पर्यटकांच्या त्या ठिकाणी ओघ सुरू झाला आहे.
हम्म. हम्म.
त्यातच या ठिकाणी आमदार नितीन पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार आहेत कळवण सुरगाणा मतदारसंघाचे, त्यांची पत्नी आणि मुलगा काही महिलांसह त्या ठिकाणी पर्यटनाला गेले होते.
हम्म.
त्याचवेळी त्यांच्या मतदारसंघातील कळवण म्हणून कळवण तालुक्यातील काही तरुण जे आहेत ते देखील त्या ठिकाणी पर्यटनासाठी आले होते. त्याचवेळी आमदार नितीन पवार यांच्या पत्नीला बघून संबंधित तरुणांनी त्यांच्या भागातील रस्त्यांबाबत विचारणा केली आणि त्यातूनच राग राग मनात धरून त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे समर्थक कार्यकर्त्यांनी या तरुणांना मारहाण केल्याचं बोलले जाते. तर दुसरीकडे असं सांगितलं जातं की हे तरुण जे ते या ठिकाणी या महिलांना बघून अरेरावी आणि हुल्लडबाजी करत असल्याचा प्रकार त्यांनी केला, त्यामुळे त्यांना ही मारहाण केल्याचं स्पष्टीकरण जे ते आता आमदार पवार गटाकडनं केलं जात आहे. मात्र ह्या व्हिडिओ जो तो मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. आतापर्यंत आपण जर पाहिलं तरी दोन्ही गटाकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत, मात्र प्रशासनाकडनं अजून कुठलीही अशी अधिकृत कारवाई करण्यात आली नाही. वर्षा.
निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.